नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत की पालक बऱ्याचदा मुलांवरती रागवत असतात, ओरडत असतात. कारणं वेगवेगळी असतात, परंतु ते सांगण्याची, शिकवण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत असते आणि ज्याच्यावरून मुलं शिकू सुद्धा सुद्धा शकतात चांगलं बऱ्यापैकी. सो कशा पद्धतीने यावेळी डील करावी विद्या पालक पालकांनी आपल्या मुलासोबत, सो या विषयावरती चर्चा करणार आहोत. काय सांगाल या संदर्भात?
म्हणजे अगदीच पालक विचारतात की मारहाण केली तर चालते का? खरं म्हणजे that is against law आता.
हां, बरोबर आहे.
ओके, तुम्ही ॲक्च्युली असं समजा कोणाला <laughs> दिसण्यात आलं की तुम्ही तुमच्या मुलाला किंवा मुलीला चोपताय तर ते पोलीस कंप्लेंट वगैरे करू शकतात.
करू शकतात.
त्यामुळे ते लिगल ॲस्पेक्ट तर आहेच त्याच्यामध्ये. पण ह्याचा आणि मला असं वाटतं की अगदी मारा मारायची ॲक्च्युली काही गरज नसते मुलांना. अगदी ते शब्द जे असतात ना, शब्दसुद्धा भरपूरदा they are enough की <laughs> टू स्कोल्ड अ चाइल्ड.
हां, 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 हां.
कधी कधी आपण असे डोळे दाखवतो वगैरे किंवा मग that is good enough.
बरोबर आहे. हां.
आणि मी म्हणजे मी म्हणतोय की मारहाणीची गरज नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही मुलाला स्कोल्ड नाही करायचं.
हं.
स्कोल्ड करावं कारण मुलाला माहिती पाहिजे की what is appropriate and what is inappropriate.
बरोबर, हो.
ह्याच्यामध्ये आपण ती पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट आणतो की समजा मी रागवलो नाही आणि हसलो मुलावरती त्या मिस्टेकवरती, तर मुलाला ते चांगलं वाटतं की हां म्हणजे मी काहीतरी चांगलं केलं बा, म्हणजे मी हे परत परत करत राहीन.
हं. चांगलं. हं.
तिकडेच ती ने निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट द्यायला पाहिजे की अरे हे असं नाही व्हायला पाहिजे, नाहीतर मग ते चेंज होणं फार अवघड आहे.
हं. हं.
बरं, भरपूरदा मला असं मला असं वाटतं की जेव्हा आपण रागवत असतो, म्हणजे पालक जेव्हा रागवतात मुलांना, तेव्हा ते भरपूरदा हे क्वालिफाय करत नाहीत की तो खरोखरचा प्रॉब्लेम आहे का नाही आहे.
हं.
ते क्वालिफाय करणं फार इम्पॉर्टंट आहे. अगदी साधंसं उदाहरण देतो की मी सांगितलं माझ्या मुलाला की फ्रीजमधनं अंडी बाहेर काढ आणि आपण ऑमलेट बनवू. तर तो गेला तिकडे, त्यांनी अंड म्हणजे तो जो क्रेट असतो तो काढला आणि आणायचं ते तेव्हा एक अंड पडलं खाली.
बरं. हं.
ओके, तर तोच एकदम हादरला, म्हणजे माझा मुलगा की अरे अरे अरे.
बरोबर, पडलं. हां. हां.
<laughs> तर आता भरपूरदा पेरेंट्स काय करतात, तिकडे ओरडतात की अरे अरे हे असं करतात का वगैरे, हे असं ओरडतात. पण ॲक्च्युली त्यांना हे कळत नाही की ही एक अपॉर्च्युनिटी आहे शिकायची किंवा शिकवण्याची एक अपॉर्च्युनिटी आहे. तर जाऊन जाय जायचं तिकडे मुलाला घेऊन, ते अंडं पडलेलं आहे, त्या पडलेल्या अंड्याच्या शेजारी बसायचं दोघांनी. ओके, म्हणजे पालकांनी सुद्धा आणि मुलांनी सुद्धा, की आणि मग सांगायचं की माहिती हे काय अंड आहे, ओके तुला माहिती कुठनं आलं आहे अंडं, हां हे कोंबडीकडनं आलं, ठीक आहे, बरं त्या अंड्यामध्ये काय आहे, तर म्हणजे ते एक व्हाईट आहे आणि योक आहे.
हं.
योक म्हणजे योकनी काय होतं, योक म्हणणं छोटे छोटे चिकन बाहेर वगैरे येतात. हे इनफॅक्ट पूर्ण सायन्सचा चॅप्टर तिकडे कंप्लीट होऊ शकतो. <laughs> म्हणजे कधीतरी समजा सायन्समध्ये समजा ई व्ही एसमध्ये समजा तो चॅप्टर आला कधी, तर पोरगं ते क्लासमध्ये आरामात सांगू शकतं की मी हे शिकलेलो आहे, म्हणजे सगळे मग मग काय आन्सर्स लर्न करण्याची गरज नाही.
बरोबर आहे. हो. हं.
तर नेहमी रागवण्याच्या आधी हा एक पहिल्यांदा विचार करावा की माझ्या माझ्याकडे as a as a parent माझ्याकडे एक अपॉर्च्युनिटी आहे का शिकवण्याची अपॉर्च्युनिटी.
हं.
ती समजा असली तर मग ॲक्च्युली रागवण्याची गरज नाही आहे.
बरोबर.
ठीक आहे. हां, ऑफकोर्स त्यांना सांगायचं की हे आत्ता जो गाढवपणा केला आहे <laughs> तो परत करू नको.
हं. नको.
<laughs> ठीक आहे, ते असं नाहीतर मग ते करत राहील.
बरोबर आहे.
म्हणजे मग मग बाबा बाबा काय म्हणत नाही, मम्मा काय म्हणत नाही, चला आपण आणखी अंडी पाडत बसू, असं नाही व्हायला पाहिजे.
त्याच त्याच गोष्टी. हां.
ओके, अशा अशा गोष्टी जरा सांभाळाव्यात.
हं. आता धन्यवाद सर दिलेल्या माहिती संदर्भात. यापुढे सुद्धा आपण बरेच वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.